नमस्कार मंडळी, ह्यावेळेस मी 15 दिवसानंतर शेताकडे जाणार होतो. नोकरीमुळं आपल्याला काही शेताकडं यावेळेस जाता आलं नव्हतं. पिकाची कंडिशन काय आहे, काय नाही, काय ॲक्शन घ्यावी लागेल पुढची, यासाठी थोडंसं उत्सुक होतो. आणि हा आपल्या शेताकडे जाताना हा आपला धाराशिव जिल्ह्यातील बेंबळी रस्ता आहे आणि हे रुईभरचं धरण पूर्ण साजाचा सांडवाही पूर्ण भरलेला आहे. पाऊस बऱ्यापैकी झाल्याने ह्यावर्षी पिकाची कंडिशनही खूप चांगली आहे. ऊस शेती, सोयाबीन हे बऱ्यापैकी चांगलं आहेत. <clears throat> अजून काही मोठी पावसं व्हायची आहेत, त्यावेळेस आणखीन सुधारणा होईल पाण्यामध्ये. हा हा आहे आपला साळवा नदीवरचा मोठा पूल. या नदीमुळेच आपल्या गावची शेती सध्या चांगली आहे. या नदीमुळेच आमच्या गावाला थोडंसं पाणी आहे, त्यामुळे शेती चांगली आहे. आणि बाजूच्या शेतकऱ्यांची शेती पाहू शकताय तुम्ही. ऊस शेती, सोयाबीन बऱ्यापैकी चांगलं आलेलं आहे. इथून आपलं शेत एकदम जवळच आहे या मोठ्या पुलापासून. हे आलो मी पहिल्या आपल्या ऊसाच्या क्षेत्रात आणि हा आहे आपला 86-032चा प्लॉट. ऊसाची कांडी सध्या 20च्या आसपास आहे. आणि आम्ही शेतामध्ये काही खुणा केल्या होत्या की ऊसाची कंडिशनमध्ये काही वाढ झाली आहे, काही नाही. तर त्यातून बऱ्यापैकी वाढ दिसून आली आणि खुश आहे सध्याला या प्लॉटवरती. आणि नंतर मी सोयाबीनमध्ये आलो, सोयाबीनची कंडिशन चेक केली. आता हे आपलं आहे 992 वाण सोयाबीनचं. शेंगाची कंडिशनही बऱ्यापैकी चांगली आहे. 60-70 शेंगा आहेत एका झाडाला. आणि मी याच्यावरती एक फुल ब्लॉग घेऊन येणार आहे, कशा सोयाबीनचं संगोपन आम्ही कसं केलं कसं नाही. काही मी व्हिडिओ टाकलेली आहेत या चॅनलवरती आमच्या. सोयाबीनची कंडिशन बऱ्यापैकी आहे. आमच्या या सोयाबीनच्या प्लॉटवरती टोटल 4 ते 5 फवारण्या झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता सोयाबीनच्या पानावर कुठेही तुम्हाला डाग किंवा असं दिसणार नाही. आणि ह्या सध्या तरी सोयाबीनच्या शेंगा आता सध्या पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत. आता पिवळं पडायला चालू होतील सोयाबीन, हे पाहू शकताय तुम्ही. कंडिशन सध्या तरी बरी आहे सोयाबीनची. नंतर आम्ही दुसऱ्या क्षेत्रात आलो सोयाबीनमध्ये. सोयाबीनचं आपलं एक दुसरं क्षेत्र आहे, तिथं आलो. ते ही आहे दुसरं क्षेत्र. तर इथलीही सोयाबीन पाहिली, सोयाबीन बरी वाटते. आणि नंतर शेतात आल्यानंतर हे आपलं आहे शेतातलं देऊळ, सटवाईचं आपलं देऊळ. दरवेळेस आलं की न चुकता आम्ही दर्शन घेतो. हीच आहे आपली देवी जी शेताचं रक्षण करते. ही आहे आपली विहीर. आणि जो तुम्हाला ऊस दिसतोय पलीकडं तो ऊस आहे आपला सगळा 5-6 एकर ऊस आहे तो. ह्या 15-0-12 ऊस. सगळी शेताकडची पाहणी केली, डब्बा खाल्ला आणि निघालो.